नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. नागेशवाडी येथील स्मशानभूमीच गायब, ग्रामस्थांची उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात धडक. उमरखेड तालुक्यातील नागेशवाडी येथील स्मशानभूमीची वीस गुंठे जमीन नायब तहसीलदार यांनी गावातील शेतकऱ्याच्या स्वतंत्र नावाने केल्याने आता गावामधील मयताची अंत्यसंस्काराची विल्हेवाट कशी लावायची असा प्रश्न नागेशवाडी येथील गावकऱ्यांना पडला आहे. सदर नायब तहसीलदार यांनी दिनांक अठरा जुलै रोजी पारित केलेला आदेश व फेरफार रद्द करावा अशा आशयाचे निवेदन नागेशवाडी येथील सरपंच व गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे दिले आहे. जमिनीचा पोटखराब हिस्सा हा मूळ शेती मालकाच्या हद्दीत येतो, त्यामुळे तशा प्रकारे आदेश पारित करण्यात आलेला आहे. स्मशानभूमी जागेवर पुढील आदेशापर्यंत कोणताही अडथळा करण्यात येऊ नये व अडथळा करणाऱ्या विरुद्ध प्रतिबंधात्मक कार्यवाही करावी व कार्यकारी दंडाधिकारी तथा नायब तहसीलदार विश्वंभर राणे यांनी पारित केलेला आदेश रद्द करावा अशा मागणीचे निवेदन नागेशवाडी येथील सरपंच प्रियंका जटाळे, ग्रामपंचायत सचिव श्रीमती एस एस भांडवले, उपसरपंच सीमा सुरोसे, नागेश गोरेवाड, परमेश्वर जटाळे, गजानन पाटील सुरोसे, संभाजी सुरोसे, सुधाकर पाटील सुरोसे यांच्यासह अनेक गावकऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. पाहूया नागेशवाडी येथील गावकऱ्यांची प्रतिक्रिया.
तुम्ही या ठिकाणी कशासाठी आलेला?
आमच्या येथील स्मशानभूमीची जमीन, नागेशवाडी येथील स्मशानभूमीची जमीन होती, ती राणे साहेब नायब तहसीलदार यांनी चुकीचा आदेश करून शेतकऱ्याच्या नावानं केली होती. त्या संदर्भात या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आणि आमच्या जवळपास गाव जेव्हा अस्तित्वात आलं तेव्हापासून त्या ठिकाणची स्मशानभूमी होती, आजही आहे आणि त्या ठिकाणी आमच्या पूर्ण दफनविधीचा कार्यक्रम त्याच ठिकाणी होत होता. परंतु आता ज्याच्या नावानं सातबारामध्ये नोंद केली पोट खराब म्हणून ते आम्हाला प्रतिबंधित करत आहे. या ठिकाणी स्मशानभूमीचा वापर करू नये असा तो आम्हाला सर्व लोकांना अडवीत असल्यामुळं आम्हाला आमची स्मशानभूमीची जमीन मिळावी म्हणून आम्ही या ठिकाणी एस डी ओ साहेबांना निवेदन दिलं आणि ती जमीन आम्हाला पूर्ववत करून द्यावं अशी त्यांना विनंती केलेली आहे.
सदर व्यक्ती धनाजी तुकाराम बाबळे यांनी पोटखराब जमीन त्याच्या नावानं स्मशानभूमीची वीस आर त्याच्या पोटखराबमध्ये जमीन ताब्यात केलेली आहे. तरी आमची आम्हाला स्मशानभूमीमधील नागेशवाडी वासियांना झिरो आर स्मशानभूमीसाठी वीस झिरो वीस स्मशानभूमीसाठी आमची आम्हाला मागणी पूर्ण करून आमच्या मागणीला यश मिळवून द्यावे.